नमस्कार, मी niketkhamankar आणि आपणा सर्वांचे Jai Kisaan या शेतीविषयक यूट्यूब चॅनलवर स्वागत आहे. आज दिनांक 15 नोव्हेंबर 2024 आणि मित्र हो, आता सकाळचे 7 वाजून 30 मिनिटं झालेले आहेत. शेतकरी मित्र हो, या व्हिडिओच्या माध्यमातून आज दुपारनंतर आपल्या राज्यातील कुठल्या जिल्ह्यामध्ये पावसाची शक्यता आहे या संदर्भात आपण सविस्तरपणे माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तर त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघावा. सोबतच आपल्या चॅनलवर जर आपण नवीन असाल तर आताच्या आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून साईडला असलेल्या बेल आयकॉनला नक्की प्रेस करा. शेतकरी मित्र हो, गेले काही दिवसापासून आपण पाहत आहोत की राज्यातील बहुतांश भागामध्ये आपल्याला थंडीने जोर पकडलेला पाहायला मिळत आहे. अशामध्येच राज्यामध्ये ही थंडी कमी होऊन काही ठराविक जिल्ह्यामध्ये आपल्याला पाऊस हा पाहायला मिळणार आहे. त्या संदर्भात हवामान खात्याने अंदाजसुद्धा दिलेला असून मित्र हो, आज दिनांक 15 नोव्हेंबर आज रोजी दुपारनंतर आपल्या राज्यातील काही जिल्ह्यामध्ये पाऊस होणार असल्याचा अंदाजसुद्धा हवामान खात्याने दिलेला आहे. त्या संदर्भातला येलो अलर्टसुद्धा संबंधित जिल्ह्यांना देण्यात आलेला आहे. तर शेतकरी मित्र हो, आता आपण सविस्तरपणे जाणून घेऊया की आज दुपारनंतर आपल्या राज्यातील कुठल्या जिल्ह्यामध्ये कुठल्या भागामध्ये पावसाची शक्यता आहे ते. आज दुपारनंतर आपल्याला खास करून अहमदनगर आहे, त्यानंतर खेड, खोपोली, जुन्नर आहे, सोबतच इगतपुरी, श्रीरामपूर, इकडे पैठणचा जो काही दक्षिण पश्चिम भाग आहे या भागामध्ये मुख्यतः ढगाळ वातावरणासह हलक्या स्वरूपाच्या पावसाची तुरळक भागामध्ये शक्यता आहे. त्यानंतर आपल्याला जामखेड आहे, सोबतच दौंड, करमाळा, पुणे, खेड, बारामती आहे, त्यानंतर इंदापूर आहे. या परिसरामध्ये सुद्धा मुख्यतः ढगाळ वातावरणासह तुरळक ठिकाणी आपल्याला हलका स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळू शकते. त्यानंतर बारामती सोबतच वडूज आहे, सातारा, चिपळूण आहे, त्यानंतर इकडे गोरेगाव आहे. या परिसरामध्ये बहुतांश भागामध्ये आपल्याला हलका किंवा मध्यम स्वरूपाचा पाऊस राहण्याचा अंदाज आहे. त्यानंतर चिपळूण आहे, सातारा आहे, वडूज, कराड, विटा आहे, रत्नागिरी आहे. या ठिकाणी बहुतांश भागामध्ये मध्यम स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळणार असून एकात दोन ठिकाणी जोरदार किंवा मुसळधार स्वरूपाचा पाऊससुद्धा पाहायला मिळू शकते. त्यानंतर कराड आहे, विटा आहे, सोबतच कोडोली, सांगली, जत आहे. या परिसरामध्ये सुद्धा बहुतांश भागामध्ये मध्यम स्वरूपाच्या पावसाची आज दुपारनंतर शक्यता आहे. त्यानंतर रत्नागिरी आहे, सोबतच राजापूर, सावंतवाडी आहे, कोडोली आहे. इथे सुद्धा आपल्याला पावसाचा जोर हा वाढलेला पाहायला मिळणार असून आज दुपारनंतर विजांच्या कडकडासोबत वादळी वाऱ्यासोबत मध्यम ते जोरदार स्वरूपाच्या पावसाची या ठिकाणी प्रामुख्याने शक्यता आहे. त्यानंतर जत आहे, सोबतच इकडे पंढरपूर, सोलापूर, इंदापूर, बार्शी, करमाळा आहे. या परिसरामध्ये मुख्यतः ढगाळ वातावरण प्रामुख्याने आज पाहायला मिळू शकते. काही ठराविक ठिकाणीच हलक्या सरी पाहायला मिळू शकते या भागामध्ये. त्यानंतर तुळजापूर आहे, सोबतच पेठ, लातूर आहे, केज, परळी, अहमदपूर, उदगीर, देगलूर आहे. या परिसरामध्ये सुद्धा काही भागामध्ये अंशतः ढगाळ वातावरण या ठिकाणी पाहायला मिळू शकते. त्यानंतर इकडे बीड आहे, सोबतच केज, पेठ आहे, त्यानंतर लातूर, माजलगाव आहे. या परिसरामध्ये सुद्धा आपल्याला काही अंशी ढगाळ वातावरण आज पाहायला मिळू शकते.
बाकी उर्वरित राज्यामध्ये आपल्याला पावसाची शक्यता ही नाहीच्याच बरोबर असून काही ठिकाणी थंडीमध्ये वाढ होण्याची दाट शक्यतासुद्धा आहे.